तुम्ही ज्यावेळेस धनंजय मुंडे आणि दस यांची भेट झाली त्यावेळेस नाराजी व्यक्ती केली काल दसांनी प्रतिक्रिया दिली की दादा आमचे नेते आहेत त्यांनी जरी नाराजी व्यक्ती केली तरी हा विषय मी सोडणार नाही मी त्या पद्धतीने माझं काम आता तुम्ही कसं वाटतात त्या गोष्टी आज आनंदाचा दिवस पण दुसरी महत्वाची अजिबात नव्हती परंतु आम्ही लयजीव लावला होता दसांना लावू द्या तो विषय आज नको कारण एक क्रूर माणसाला भेट झालेली आणि क्रूरच व्यक्तीच नाशिका मंत्र्याचा नाव आज घेऊन काल सुप्रिया सुरेंनी भेट घेतली त्यांनी सांगितली की तुमची लढाई असा मुली लढणार आहे म्हणजे जागा सुरेंनी घेतली का मी म्हणतो त्या राजकारणात मला पडायचं नाही आम्ही आहेत ना या वाले त्या वाले ही बोलूये मतदानापुरती दादा छावा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या डोक्यावर एक जोर सोडतोय आणि अशी शिवप्रेमेतून मागणी होती की तो टॅक्स फ्री करावा राज्य सरकार किंवा मुख्यमंत्र्याला आपण काय एकूण आपलं आव्हान असणार आहे या सगळ्या किंवा संभाजी राजांचा जाजूल इतिहासच्या माध्यमातून पुढे येतोय खरोखर तो तो तुम्ही म्हणताय तस टॅक्स फ्री करायला पाहिजे नाही काही ना भाग ना ना ना। आहे तिरस्काराचा तिरस्काराचा भाग आहे आरक्षण असो छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी चरित्रावरती काही विषय असेल तिरस्कारांना भरलेले असते काय काय करतील का नाही ही मात्र शंका आहे पण करायला पाहिजे तुम्हाला काय करायला पाहिजे शेवटी का नाही करायला पाहिजे करायलाच पाहिजे पण आता तिरस्कारानं भरलेलं सरकार काय करायला सांगतात नाही कारण आरक्षण सुद्धा तिरस्कारानं भरलंय देत नाहीत खूप तिरस्कार संतोष भाईच प्रकरण सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असं अनेक ते परळी मधले मुंडे असतील बऱ्याच जणांचे मर्डर झालेत तिरस्काराने भरलेले पण जाऊ दे आजच्या दिवशी नको काही विषय काढायला उद्या बघू छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल अभिनेता राहुल सोलापूर आरोप शब्द काढली सरकारनं निश्चित केला मात्र कारवाई केलेली नाही नाही ना आणि पोलीस पण असं म्हणतात की त्यांच्या कारवाई करतात नाही पोलीस का पुण्याचे पोलीस असं म्हणतात त्यांचं वक्तव्यच कारवाई करण्यासारखं नाही बरोबर आहे ना करताच येणार नाही ना तिरस्कार मुख्यमंत्री असं लागलेलं राज्याला सध्या की खूप खूप चांगला म्हणजे त्यांच्या जवळचा त्यांच्या टोळीतला टोळी आहे मुख्यमंत्र्यांची ती एक टोळी आहे बनवलेली दाखवायचं नाही काही त्याच्यात वकील येत काय त्याच्यात मोगम अभ्यासक म्हणून साहित्यिक म्हणून नाव लावतेत आडनाव बदल सोलापूरकट म्हणजे नाव बदलेले बरं का आडनाव गडूळ गडूळपण आहे स्वच्छ सोडून दिलं पहिलं नाव गडूळ गडूळपणा आहे मग कोण आहे दुसरं कोण नाही आपलं काय इकडं जाकडं तोंड करून बोललं कोण बोल सगळं सरळ असते हे तिरस्कारानं भरलेले आहेत हे कधी न्याय देऊ शकत नाही छत्रपतींचा अवमान केला त्यांना गोड लागते त्या कोकण मधला पुतळा पडला त्यांना गोड लागते फक्त तात्पुरद आहेत आमचं दैवत आहे आम्हाला खूप माया आहे आम्ही काही पण करू शकतो जेलमध्ये सोडू शकतो कोणी नाही सापडलं कशातच किती मॅटर बघा तू आणि हे खरं बोललं ना खूप जीवारी लागतं त्यांचे आणि मनलाय गद्द गद्दम मी शेतकऱ्याचा पोर गेलो आपले शेत सहन नाही होत होतपणा सहन नाही होत तिरस्काराने भरलेले कित्येक तरी सोशल मीडियावरती सुद्धा दैवतांना दे। दुखावलं जातं देवदेवतांना दुखावलं जातं हे कधीही कोणाला ही कारवाई करत नाहीत पण गरीबाचे पोर मात्र आठ आठ महिने जेल भोगायला लावतात इतकं तिरस्कारानं भर भरलेल्या सरकारी सगळ्या जाती धर्माचे लोक शिवजयंतीच्या निमित्तानं किमान स्वहितासाठी स्वतःच्या जा जाती धर्मासाठी स्वतःच्या जा लेकरासाठी शेतकऱ्यांसाठी शानेवा शिव शिवजयंतीच्या निमित्तानं सांगतो आपली बाजू आपण गोरगरीब लढू धन्यवाद थँक्यू